गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे म्हणून सरकारने RTE शाळांमध्ये 25% आरक्षण देत त्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. मात्र त्या इंग्रजी शाळांना देण्यात येणारे 2,500 कोटी अद्याप दिले नसल्याने शाळा चालक आंदोलन करणार आहेत, अशा इशारा maharashtra इंग्लिश स्कूल ट्रस्टी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तावडे यांनी गुरुवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिला. यावेळी बोलताना तावडे म्हणाले, राज्यातील सर्व इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा थकीत RTE शुल्क परतावा त्वरित देण्यात यावा. राज्यातील अनधिकृत शाळांवर गुन्हा दाखल करून त्वरित बंद करण्यात याव्यात. नवीन इंग्रजी माध्यमांच्या व मान्यतेसाठी दर्जावाढीचे निकष शिथिल करण्यात यावे. राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील शिक्षकांना शासनाच्या मार्फत प्रशिक्षण देण्यात यावे. राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांना लोकप्रतिनिधींचा निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता द्यावी. राज्यातील इंग्रजी माध्यमातील शाळांतील सर्व विद्यार्थ्यांना शासनातर्फे शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके व शालेय पोषण आहार योजना कार्यान्वित करण्यात याव्या. यावेळी संघटनेचे महासचिव डॉक्टर विनोद कुलकर्णी, विधी सल्लागार ॲडव्होकेट सुधीर महाले, maharashtra प्रदेश सचिव सुनील पालवे, ठाणे जिल्हाध्यक्ष नरेश पवार, ठाणे जिल्हा सचिव नरेश कोंडा आदी उपस्थित होते.
कारण त्यामुळे पालकांची दिशाभूल होतेच होते, परंतु विद्यार्थ्यांची देखील शैक्षणिक नुकसान होते. नवीन इंग्रजी माध्यमाच्या शाळा मान्यतेसाठी दर्जावाढ द्यायची, त्यासाठी अनेक जाचक अटी घातल्या जातात. जो इमानदारीने शाळा चालवतो बिचारा त्याला अटी, आणि जो बोगस शाळा चालवतो त्याला ना आरटी, त्याला ना अट ना शर्त, बिनधास्त शाळा चालवतो. म्हणून राज्यातील इंग्रजी शाळांना ते जे काही निकष आहे दर्जावाढीचे ते कमी करावे, शिथिल करावे. त्याचबरोबर राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांना शासनातर्फे, बघा आपण बघतो मराठी शाळांना, मराठी शाळेतील शिक्षक महानगरपालिकेची शाळा असेल, नगर परिषद शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, संस्थांच्या खाजगी शाळा असतील मराठी, या सगळ्या शिक्षकांना 15-15 दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं. पण इंग्रजी माध्यमाच्या शाळेला मात्र सापत्नपणाची वागणूक दिली जाते, त्यांच्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जात नाही, शासनातर्फे ट्रेनिंग दिलं जात नाही. दुर्दैवाची बाब आहे. तरी आम्ही क्वालिटी देतो, तरी आपल्या सर्वांची मुलं इंग्रजी शाळेमध्ये शिकतात. त्याचे कारण हेच आहे की आम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. पण आमची मागणी आहे की शासनाने देखील इंग्रजी शाळांच्या शिक्षकांना दर्जेदार असं ट्रेनिंग द्यावं, असे ट्रेनर आम्हाला द्यावेत, ही आमची मागणी असेल. त्याचबरोबर राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळांना लोकप्रतिनिधीचा निधी वापरण्याचा परवानगी नाही आहे. इतर खाजगी शाळांना लोकप्रतिनिधीचा निधी वापरता येतो, कंपाऊंड वॉल बनवता येतं, कम्प्युटर लॅब बनवता येतो, सायन्स लॅब बनवता येतं, पण आम्हाला मात्र तो निधी वापरायला मज्जा. एखाद्या शाळेमध्ये फी कमी घेत असेल आणि त्या शाळेचे कमी फीस मधले विद्यार्थी त्यांना जर चांगली सुस्थितीतली जर कम्प्युटर लॅब वापरायला मिळाली तर त्या गरिबांच्या लेकराला देखील कम्प्युटर शिकता येईल. आणि
maharashtra24 साठी मुंबई येथून अब्दुल कलाम समानी.